नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बोईसर तारापूर एमआयडीसीतील भूमिपुत्रांना रोजगार तसेच सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाची गरज, अशी आमदार विलास तरे यांची ठाम मागणी. तारापूर औद्योगिक वसाहतीमधील वाढत्या सांडपाणी आणि घनकचऱ्याच्या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी आमदार विलास तरे यांनी उद्योग भवन येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत केली. त्यांनी स्थानिक भूमिपुत्रांना रोजगाराच्या संधी देणे आणि एमआयडीसी लगतच्या ग्रामपंचायतींना मोफत व सुरक्षित पाणीपुरवठा करण्यावर ठाम भूमिका मांडली. बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये सुमारे 1216 लघु, मध्यम व मोठे कारखाने कार्यरत असून त्यातून मोठ्या प्रमाणावर सांडपाणी व घनकचरा निर्माण होतो. यामुळे पर्यावरणीय संकट गडद होत आहे. त्यामुळे या सांडपाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यावश्यक आहे. हरित लवादाच्या अहवालाचा दाखला. आनंद सोमन विरुद्ध महाराष्ट्र शासन, OA 58/2024 या प्रकरणात राष्ट्रीय हरित लवादाने नेमलेल्या तज्ज्ञ समितीच्या अहवालाचा उल्लेख करत आमदार तरे म्हणाले की, पास्थळ गावातील बोरवेलमधील पाणी दूषित असून ते वापरण्यास अयोग्य आहे. सप्टेंबर 2024 मध्ये सादर झालेल्या अहवालानुसार गावकऱ्यांना मोफत व सुरक्षित पाणीपुरवठा करण्याची शिफारस हरित लवादाने 14 नोव्हेंबर 2024च्या आदेशाने मान्य केली आहे. त्यामुळे पास्थळसह इतर ग्रामपंचायतींनाही तत्काळ मोफत पाणीपुरवठा करावा. या बैठकीच्या वेळी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती. या बैठकीला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय सावळकर, प्रादेशिक अधिकारी ठाणे 1 उदय किसवे, उपअभियंता अविनाश संखे, मप्रनिम प्रादेशिक अधिकारी किरण हसबनीस, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभागाचे नरेश देवराज आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबतही चर्चा. बैठकीनंतर आमदार तरे यांनी भाप्रसे पी. वेलरासू, मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि डॉक्टर कुणाल खेमनार, सह मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रशासन यांची भेट घेऊन सांडपाणी व्यवस्थापन, पाणीपुरवठा आणि स्थानिक रोजगारासंदर्भात सविस्तर चर्चा केली. iNews 28 साठी सतेंद्र मातेराच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची.